नमस्कार सर्वांना मंडळी, अं, आपली जी उद्योगिनी सिरीज आहे ना त्याच्यामध्ये प्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजपर्यंत आपण जे भेटलोय ना ते तर तुम्ही बघितले आहातच, पण आज जो व्हिडिओ आहे ना तो आपण अं, पुरुष मंडळींचे उद्योग काय काय आहेत, काय करतात, तर त्या दृष्टीने घेणार आहोत. तर तसं आपण आज एका ठिकाणी आलोय, अं, तर त्यांच्याशी बोलूया आणि तो काय आहे बघूया त्यांच्याशी बोलून. चला. दादा, अं, तुमचं नाव सांगा
हा, नमस्कार. माझं नाव दत्तराव संपतराव गायकवाड.
आणि तुम्ही इथे किती वर्ष?
इथं ते पाच वर्ष आहे.
पाच वर्ष. अं, पण अं, तुमचं गाव कुठलं, म्हणजे इथले स्थानिक आहात का कसं?
नाही नाही.
कुठचे गाव कोणते?
परभणीत.
परभणी. अं,
तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हा. आणि इथे आता तुमचं हे रसाचं म्हणजे ऊसाचा रसाचं आहे, तर हे ऊस वगैरे म्हणजे असं मला ऐकायला मिळालं की तुम्ही तिकडूनच तुमच्या शेतातूनच सगळं येतं, तिकडे शेती आहे ऊसाची आणि तुमचं.
हा. हो हो. हो.
आणि हे आता इथे गूळ वगैरे पण दिसतोय.
हा.
अं, बघा गूळ सेंद्रिय गूळ आहे, केमिकल विरहित. तर हा गूळ सुद्धा तुमचा गुऱ्हाळ आहे का?
हा.
म्हणजे हे सगळं प्रॉडक्ट तुमचं स्वतःच म्हणजे आहे.
हा.
अं, अच्छा. आणि हा पण गूळ हा मोठ्या प्रमाणात मोठा आहे का? म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे हा वेगळा शेप मध्ये.
हा, मधुर. मधुर आहे, मधुर.
हा
मधुर आहे ते, कोल्हापुरी मधुर आहे.
हा तुमचा नाहीये का?
हा, ते मागून घेतो
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. पण मग हा असताना तुम्ही हा का मागवला?
<clears throat> ती क्वालिटी जरा चांगली येते.
अच्छा, पण म्हणजे कस्टमरने मागवलंय का की हा पण ठेवा म्हणून?
हा हा, कस्टमरची प- पसंती येते.
हा, पण आता हा इथे व्यवसाय सुरू झाला पाच वर्ष झाली तुम्हाला खायला मिळत की उन्हाळ्यात शक्यतो पावला ऑटोमॅटिक उसाचा रस पिण्यासाठी जातात बारा महिने.
आमच्या इकडे बारा महिने मिळतो.
कारण हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय की हा बारा महिने अं, हे चालू असतं.
ते आयुर्वेदिक घेणं. हा, बारा महिने.
पण मग हे तुम्ही सुरुवातीला जे पाच वर्षापूर्वी तुम्हाला तुमच्या डोक्यात आलं की बाबा आपण इथे चालू केलं पाहिजे, पण हे का कसं आलं?
हा.
म्हणजे तुम्हाला सांगितलं गेलं का, मागणी केली का कोणी की बाबा असं तुमचं शेत आहे तर तुम्ही लावा, का तुमच्याच डोक्यात आलं?
आम्ही कारखान्याला घालायच्या ऐवजी स्वतः केलं तर आम्हाला इथं बसून रिझल्ट चांगला आला.
हा, म्हणजे तुमच्या शेतातलंच सगळं आहे, म्हणजे तुमचं तुम्हाला सुचलं.
हा. हा.
हा, अं,
लोक विकत आणून करते, आपण स्वतः केलेलं काय आहे?
हम्म, आणि चालतंय ना. आणि अं, ह्या कसा हा अं, बी- अं, उद्योग असा आहे की त्याला मागणी आहे आणि अं, बाराही महिने त्याचं मार्केट आहे तसं.
हा, मग बारा महिने.
पण अं, हे सगळं गुऱ्हाळ आणि ही काकवी पण दिसतीये मला वाटतं इथे. ही काकवी आहे ना?
हा, काकी ओरिजिनल काकी.
आणि ही पावडर.
हा, गुळ पावडर, जागरी पावडर ते.
हा, पावडर. हे सगळं केमिकल विरहित आहे.
हा
केमिकल विरहित आहे. आणि मग ह्याचं पॅकिंग वगैरे मग हे सगळं तुम्हीच करता का?
हा
तुम्हीच करता? म्हणजे तिकडून येतं सगळं तुमच्या गावावरून माल.
हा
पण
हा गाय, गीर गायचं दूध आणि रस,
गीर गाईचं दूध आणि रस मिक्स.
प्लेन दूध. हा
मिक्स दुधामध्ये अं, रस मिक्स मी पहिल्यांदाच ऐकते मी खरंच.
नाही नाही, इथं लय फेमस आहे ते काय.
हा, अरे बापरे, हो का?
इथं आम्हाला चार लिटर दूध लागतं रोजचं.
हा, पण मग ते कच्चं दूध वापरता का?
हा,
कारण अं, अं, त्याचं असं म्हणजे अं, एका दुधामध्ये वेगळा पदार्थ टाकल्यानंतर त्याला लगेच विरजण लागतं, तसं होत नाही?
त्याच्यात लिंबू आला काय जमत नाही.
हा,
फक्त आपलं प्युअर दूध आणि प्युअरच रस, प्लेन रस.
प्युअर रस. बर बर बर. ही पण मागणी अं, गिरायकांची होती असं.
इथं भरपूर आहे.
आणि गर्दी तर आम्ही बघतोच आहे. अं,
इथं वॉकिंगला सकाळी जाते सगळे लोक इथे येतात ते प्यायला.
हम्म, उसाचा रस केव्हाही चांगला, कारण तो काविळीवर खूप अं, हे आहे.
हा, ते काय लिहिलेलं आहे ना.
हम्म, म्हणजे तुम्ही तिथे माहिती पण लिहिले की अं, उसाच्या रसाचे गुणधर्म आणि तो कशासाठी.
हा,
अं, वा वा.
साठी गुणाकार येतो
हम्म, हम्म. खूपच.
और लिखे नाही.
हम्म?
थम्सअप पेक्षा चांगलं आहे.
हो, आणि नॅचरल आहे ना जे आपल्या, पण आता लोकांना कळायला लागले जे नॅचरल आहे ते नॅचरल आहे.
हा, नाही नाही, इथं सकाळी सकाळी वरून येतं, एक एक लिटर पार्सल नेतात लोक सकाळी.
हम्म, हा
चहा पित नाही पण रस पितात.
हा.
आम्हाला आठ वाजता उघडायला लागतं.
आणखीन काय? ही ही चिकी दिस हे चिकी दिसते.
हे शेंगदाण्याचं की आहे.
हे पण प्रॉडक्ट तुमचंच आहे?
हा,
अरे बापरे, हो का?
हे गुळाच्या साईपासून बनवलेलं आहे.
हा, गुळाचंच आहे ना ते, बरोबर.
हा, साखर थोडी बी नाही ते.
हम्म. पण मग तिकडे तिकडे काही तुमचा कारखाना वगैरे आहे का गावी?
हा, ते बा- हे ना गुराळ आहे, गुराळ.
गुराळ. पण हे आता हे चि- अं, हे जे आहे ना चिक्की म्हणा, हे बनवण्यासाठी अं, कामगार ठेवलेले आहेत का तसे?
हा हा.
हा, म्हणजे खूप छान माहिती दिली दादा तुम्ही, thank you. मंडळी, इथे डी वाय पाटील कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, आणि आणि बरेच अजून अ, शैक्षणिक संस्था, कॉलेज आहेत या एरियामध्ये. आणि इथेही धर्मराज चौपाटी, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची गर्दी इथे जास्त असते. अ, धर्मराज चौपाटी म्हणजे खाऊ गल्ली थोडक्यात. तर आज आपण त्या स्टॉलचे घेणार आहे शूटिंग. चला बघूया.
हाँ,
महीना दो महीने दो महीने हुआ इधर.
दो महीना.
हाँ.
आप कहाँ से आए हो? गांव?
राजस्थान, राजस्थान.
राजस्थान. और क्या क्या है? चाट, सब चाट.
हाँ.
अ, दो साल हुए हुए हैं क्या? लेकिन ये स्टॉल पहले इधर था, किसी का लिया?
नहीं, पहले इधर मैं काम करता हूँ मैं.
काम करते.
हम्म,
अच्छा, मालक अलग है?
मालिक है.
अलग है. कैसा है रिस्पॉन्स? अच्छा है?
अच्छा है.
ज्यादातर स्टूडेंट ही रहते हैं.
हम्म.
हम्म, ठीक है, ओके. ये जूस है क्या?
हाँ, दूसरा है. मेरे को यहाँ दो तीन महीने हुआ.
तीन महीने हुआ है. अच्छा अच्छा अच्छा.
हाँ.
हाँ हाँ हाँ. और मालक अलग अलग है क्या? कोई मालिक अलग है क्या?
मालिक मेरा यही है.
यही है क्या? तो दो स्टॉल है?
एक ही है.
एक ही है?
भाई है, हम दोनों भाई है.
अच्छा अच्छा, भाई है क्या? अरे तो बा- तो मालिक बोल रहे हैं भाई को, बड़े भाई को.
ये चला रहे हैं बस.
अरे आप
अच्छी बात है. अ, कैसा रिस्पॉन्स? अच्छा ही है?
हाँ, अच्छा है.
हाँ, सब स्टूडेंट आते हैं ना या कोई बाहर के भी आते हैं ऐसे?
हाँ.
अ,
फैमिली आते हैं, कॉलेज के सब आते हैं.
फैमिली
सब आते हैं. हाँ, अच्छा. ये चौपाटी शुरू हुई उसको कितना साल हुआ है, मालूम है?
डेढ़ साल.
कितना?
डेढ़ साल.
उसके पहले भी लगाते हैं.
अपना गाड़ा पहले डी वाई पाटिल कॉलेज के इधर था.
हाँ.
अभी चौपाटी बन गई है.
जरा आगे आ- रख के बोलो. आ, ये चौपाटी आ, पहले दूसरी जगह पे थी क्या?
चौपाटी नहीं थी इधर.
हाँ.
इधर कुछ भी नहीं था, अपना गाड़ा था सिर्फ.
अच्छा, गार्डन में आप सब लगाते हैं, ये सब थे, ये ग्राउंड था क्या पहले?
हाँ, ये बंद था ना पहले, इधर बिल्डिंग था.
ऐसा. हाँ हाँ, इसीलिए अब आ, रास्ते पे आ, लगाते होंगे तो फिर ट्रैफिक को प्रॉब्लम हो, होता होगा ना, इसीलिए दिया है.
हाँ, इधर डी वाई पाटिल कॉलेज के इधर.
हाँ, बराबर.
ये भाड़ा भी है.
भाड़ा है इसको?
हाँ, बीस हजार.
कितना भाड़ा है? बीस हजार एक एक स्टॉल को?
हाँ.
एक ही स्टॉल को बीस हजार.
एक एक स्टॉल को बीस हजार?
हाँ, चालीस हजार डिपोजिट.
चालीस हजार डिपॉजिट? My God. ये बीस हजार भाड़ा देते हो तो वो भाड़ा क- आ, मतलब मिलता है आपको रिटर्न?
नहीं, उनको से लेते हैं.
तो फिर? नहीं नहीं, तो फिर आपको परवड़ता कैसे है? आपको भी मिलना चाहिए ना उतना भाड़ा देने के लिए.
सबको पता है, इसके लिए तो कॉलेज है.
My God. ये आपका खुद का है लेकिन और दूसरा मालिक नहीं है कोई तो ऐसे.
हाँ, आप
लेकिन बीस हजार देते हो भाड़ा तो आपका इनकम भी उतना होना चाहिए ना इसमें, स्टॉल में. होता है क्या?
होता है उतना.
हाँ, होता है मतलब. ओके.
होता है, इसके लिए तो दुकान रखे हैं.
हाँ, ठीक है ठीक है ठीक है, अच्छी बात है. चलो. हा हा स्टॉल तुमचा आहे ना?
हो, माझं.
हं. अं, ह्याच्यामध्ये काय आहे ते बर्गर वगैरे?
हो, बर्गर, पिझ्झा, फ्राईज, सँडविच वगैरे असतं.
हं. पण मग तुम्ही हाताखाली कोणी ठेवलंय का तुम्हीच स्वतः करून देता सगळं?
नाही, आहे ना, माझ्या घरातलीच व्यक्ती आहे.
हो का? हं. पण अं, हा अं, हा तुम्ही व्यवसाय म्हणून स्वइच्छेने अं, सुरू केला?
हो, स्वइच्छेने.
हं. आता मला ना बोलताना तिकडे ऍक्च्युली इथे हिंदी भाषिक बरेच आहेत, म्हणजे ही लोक राजस्थानी आलेले आहेत.
हो, बरोबर. हो.
चॅनल आमचं मराठी आहे, त्याच्यामुळे अ, आतापर्यंत तरी मी बऱ्यापैकी अ, मराठीमध्ये, मग पण आता त्यांना नाही अ, जमत आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला पण आमचं हिंदी चांगलं नाहीये. अ, प्रेक्षकांनी थोडंसं समजून घ्यावं, कारण आम्हालाही तेवढी बोलायची वेळ येत नाही. <laughs> अ, पण अ, थोडंसं समजून घ्यावं. पण सरकारी हा जो वाद आता जरा आ- आपला विषय आता आला हा हिंदी भाषेवरून वाद जो पेटलाय ना खूप जरा, की अ, सरकारी अ, ऑफिसमध्ये अ, हिंदी बोललं जातं किंवा क- काही अ, अ, कंपन्यांमध्ये त्रास झालाय.
समजून घेण्यापेक्षा
हा मुद्दा नाही आहे आपला, पण आपला त्याच्यावरून आता इथे निघालं की ते मग काही जण बोललेच नाही इथे, त्याच्यामुळे. पण मग नंतर मग मी सुरुवात केली की जाऊ दे, मी हिंदीमध्ये बोलते, तुम्ही बोला थोडक्यात, आणि त्याच्याशिवाय तर आपल्याला माहिती मिळणार नाही. त्यांची जर ते राजस्थानवरून वगैरे आलेले आहेत तर ते नाही, आता हे मराठीच आहेत, त्याच्यामुळे ते मराठीमध्ये बोलू शकतात. तर अं, म- भाडं पण मला ऐकायला मिळालं वीस हजार वगैरे असं भाडं आहे.
हो, वीस हजार.
तर एवढा बिझनेस होतो इथे?
हो, होतं ना.
हे हे टायमिंग काय आहे ह्याचं?
अं, चौपाटीचा टायमिंग तसं सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा पर्यंत आहे. पण अं, चालू सगळे अकरा वाजता करतात, दुपारी अकरा ते रात्री अकरा, बारा तास असतात.
दुपारी अकरा ते रात्री अकरा. हा, आणि हे ही चौपाटी हे सुरू झालं ना, हे किती वर्ष झाली?
अं, साधारण दीड पावणे दोन वर्ष झाली.
पावणे दोन वर्ष. आणि तुम्ही स्टार्टिंग पासून आहे?
हो, मी स्टार्टिंग पासून.
तेव्हापासून हे भाडं आणि डिपॉझिट असंच आहे, त्यांनी वाढवलेलं नाहीये किंवा?
हो. ॲक्च्युली पहिलं साडेसतरा होतं.
हा.
ते नियमाच्या हिशोबाने दर वार्षिक दहा टक्के भाडं वाढत
पण ही जागा कोणी म्हणजे कॉलेजची आहे का कोणाची आहे?
नाही, ही प्रायव्हेट जागा आहे, प्रायव्हेट जागा त्यांनी
प्रायव्हेट आहे का? प्रायव्हेट आहे, ते त्यांनी केलेली आहे. अच्छा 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 अच्छा. हम्म हम्म हम्म. पण अं, चांगलं चालतंय इथे, अं, बऱ्यापैकी गर्दी असते, म्हणजे आम्ही ज्या ज्या वेळेला इथे आलो तेव्हा गर्दी होती.
हो, नाही, आजूबाजूला कॉलेज वगैरे, कॉलेज आहे, हॉस्टेल्स आहे ना, त्या हिशोबाने गर्दी असते.
ओके, thank you. हा, कॉलेज खूप आहे तिथे. हा, हॉस्टेल कॉलेज खूप आहेत, त्याच्यामुळे चांगलंच चालत असेल ते. Okay, thank you.
अ, चौपाटी चालू आहे तेव्हापासून इथेच आहे.
चालू झाली तेव्हापासूनच. बरं, नाही पण आता तुम्ही मराठी माणूस आहे आणि साऊथ इंडियन डिश.
असं काय नाही, जर तिकडचे लोक इकडे येऊन हे करत असेल तर आपण तिकडच्यांचे मेनू का नाही घेतले पाहिजे?
हम्म. पण म्हणजे तु- तुम्ही पण हाताखाली कोणाला ठेवलंय की कसं?
पोरं आहेत, पण अ, चालू मीच केलं होतं.
हा. हो. पण मग ते सगळं रेसिपी, डोसा बिसा?
हो, साऊथ इंडियनचं साऊथच असतं, ऑथेंटिक आहे.
हो का?
हो.
बापरे. हो. ह्याच्याबद्दल काय म्हणालात तुम्ही? हा मराठी बोर्ड आणि काय अ, हा मराठी बोर्ड लावायचं असं.
मध्ये अ, राज ठाकरे, माननीय राज ठाकरेंनी केलं होतं की मा महाराष्ट्रात आपल्या मराठी बोर्ड पाहिजे, कारण ज्या त्या राज्यात गेले की त्यांचे बोर्ड त्यांच्या भाषेत असतात.
हम्म. मनसे. हम्म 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 हम्म.
सो त्यासाठी आपण जो शिवराज जो आपला पोस्टचा बोर्ड आहे तो आपण मराठीतून करून.
हम्म. मराठी बोर्ड लावलेला आहे त्यांनी, म्हणून मराठी बोर्ड पाहिजेत म्हणून मराठी बोर्ड लावलेला आहे. Very good, very good. Marathi माणूस असंच पाहिजे, रोखठोक. Very good, thank you.
मंडळी, इथे ह्या स्टॉलला आपली ताई आहे, आता म्हणजे आपली मैत्रीण म्हणायची. लेडीज जेव्हा स्टॉल कर असतात ना तेव्हा ते काहींनी आम्हाला अ, नको म्हणून सांगितलं, अ, त्यांना नाही द्यायची होती. अ, ह्या तयार झाल्यात. अ, तुमचं स्टॉल कसलं आहे ताई?
माझं भाजी पोळी अ, अ, भाजी चपातीच आहे. पोळी भाजी.
भाजी चपाती, पोळी भाजी, पोळी भाजीचा.
हा.
हा, कारण स्टुडंट आणि असे सगळे आहेत, म्हणजे ते म्हणजे येता येणाऱ्यांमध्ये अ, राहणारे सुद्धा आहेत का, म्हणजे असे बॅचलर वगैरे आहेत?
बॅचलर आहेत, ऑफिसर आहेत जेवायला.
हम्म, हम्म. पण मग महिन्याचं वगैरे तुमचं आहे का कस्टमर असं फिक्स की महिन्याचं पेमेंट करणारे, की आम्हाला तुमच्या
महिन्याचं पेमेंट नाही, कॅश कॅश देते आणि जेवून जातात आमच्याकडे.
हा नाही, पण आता हे समजा आवडलं तर मग आता आम्ही तुमच्याकडे येतो, मग आमचं आमचं ठेवा बाबा, म्हणजे ते पण निर्धास्त असे आहेत का?
चालेल की. आहेत की.
हा
आत्ताच मा- माझं आत्ताच पोरींचा फोन यायला लागले तुम्हाला की आमचं ना पूर्ण संपून जाते, आमचे ना दहा बारा पंधरा कस्टमर माघारी जाते.
हा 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 बरोबर बरोबर.
खूप चालतंय आमचं ते.
हा, उलट तुम्हाला पण फायदेशीर आहे ना, फिक्स कस्टमर होणार ना ते.
काय हो, फिक्सच आहेत आमचे.
तुमचं नाव काय सांगा ना ताई.
माझं सुधा किशोर गवंडी.
आणि तुम्ही इथेच राहता, स्थानिक आहे इथल्या
अं, हो, इथंच राहतो आम्ही.
का इथून लांब आहे?
नाही, रावेतलाच असतो आम्ही.
रावेतलाच? रावेतलाच.
हो.
आणि अ, हे आता किती म- मला वाटतं दोन तीन वर्ष झाले ना वाटतं हे श- चौपाटी, तेव्हापासून आहे तुम्ही?
हो हो. हो, तेव्हापासून.
तेव्हापासून आहे.
हो हो.
हम्म.
चांगलं चालतंय, रिस्पॉन्स चांगला आहे.
तर चांगलंच चालणार, कारण ते पोटभरीच आहे ना.
हा.
आणि ते असे बॅचलर स्टुडंट जे आहे ना, असंच खाणारे डोसा वगैरे अ, जे अ, म्हणजे अ, नेहमीच खाते.
हो. फॅमिली पण येते आमच्याकडे जेवायला, घरगुती प्रमाणे पद्धत.
हा, घरगुती प्रमाणे.
हा, आम्ही जे खातो ना तेच आम्ही सगळ्यांना देतो असं आहे.
हम्म, हम्म. पण म्हणजे
चपाती आमचे एकदम क्वालिटीचे चपाती आहेत आणि भाज्या सगळे क्वालिटी आमचे.
हम्म, हम्म. पण मग तुमची भाजी अ, ब- वरण भात पण दिसतंय.
हो.
हा.
भरलेलं वांग, अं, म्हणजे असं गवारी शेंग सुकी असती, भेंडी सुकी असती असं.
हम्म. मग भाज्या वेगवेगळ्या असतात का तुमच्या?
म्हणजे भरलेलं वांग वेगवेगळे, दररोज वेगवेगळे असते असं आहे.
हम्म. पण मग अ, पूर्ण ब- हे पण देता का, म्हणजे डिश काय म्हणा म्हणायचं ताट?
हो, ताट.
अ, हा, म्हणजे अ, भात.
अं, दोन चपाती, भाजी, भात वरण साठ रुपयाला.
हम्म. साठ रुपयाला.
हो.
आणि नुसती चपाती भाजी?
चपाती भाजी चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला.
हा, आणि बाउलभर भात पन्नास रुपयाला, भात वरण.
हं. आणि समजा जर त्यांनी अ, महिन्याचं जर त्यांनी फिक्स केला की बाबा आमचा ठेवाच, आम्ही महिन्याचे कस्टमर.
आम्हाला दररोज म्हणतात की तुम्ही डबा पोच.
नाही, पण मग त्यांना काय ह्याच्या चार्जेस मध्ये काय कमी आहे का?
हा.
त्यांना वेगळे चार्जेस आहेत?
हो, कसं आहे, ठरलेलं आमचे रेट आहे त्याप्रमाणेच आम्ही देतो.
हं. हा, नाही, पण म्हणजे त्यांच्या महिन्याचं आहे ना फिक्स तुमचं कस्टमर, मग त्यांना काही वेगळे चार्जेस आहेत का?
हो हो.
हे रेग्युलरच आहे.
नाही नाही, एक तर आम्ही क्वालिटी देतो आणि अ, म्हणजे जास्त रेट लावलं नाही असं आहे.
हं, हं. म्हणजे ह्याच रेट प्रमाणे लागणार त्यांना जे आहे ते.
प्रमाणे लागणार त्या तेच.
हा, म्हणजे एक वेळ जे एक एक दिवस या, नाही तर तीस दिवस या, रेट फिक्स आहेत तुमचे.
हा हा हा, तेच रेट फिक्स आहे.
हा, खूप छान. काय अनुभव बाकी रिस्पॉन्स तर चांगलाच आहे इथे, प्रश्नच नाही.
हो हो.
बाकी तुम्हाला काही अडचणी? कारण इथे बाकी सगळे जेंट्स आहेत.
नाही, काही नाही अडचण.
काही नाही, सगळे उलट जि- जिथे आपण, मी हे बऱ्यापैकी बघितलंय की जिथे अ, उद्योग असतात ना, छोटे छोटे स्टॉल असतील किंवा काही हातगाडी असेल तरी सुद्धा ना सगळे एकमेकाला स- सांभाळून घेतात.
नाही नाही, एकदम फ्री आहे. स-
अ, हे वैशिष्ट्य आहे सगळ्यांचं आपल्या.
हो, माझ्याकडे चार पाच बायका कामाला येतात.
हं. हा, इथे अ, हा हा.
हो. हा, इथं दोन बायका आहेत आणि तिकडं ते रूमवर आम्ही रूम घेतलंय.
अच्छा, मग तिथून करून घेऊन येत.
हा, तिकडं. हा, करून घेऊन येतो आम्ही. हो हो, फक्त चपाती त्यांच्याकडे गरम गरम करून देतो आम्ही.
हो, मग इथे चपाती फक्त केली. हा, आणि समजा संपलं तर मग ते परत तिथे सांगितलं तर
असं. संपलं तर संपलं म्हणून सांगतो आम्ही, असं.
अ, तिथे वाढवून, म्हणजे त्यांना सांगून की बाबा वाढवून द्या, तिकडे करून द्या म्हणून पाठवा असं.
नाही, मीच असते ना करायला, असं आहे ना.
हा, असं आहे म्हणजे एक ए- अच्छा,
काय मीच नाही आम्हाला, मीच इथं असते म्हणल्यावर करणार कोणी असं.
म्हणजे जे दिवसाचं तुम्ही आणलंय ते नाही, पण हे अकराचं टायमिंग आहे ना?
हा, ते
आप-
अकराच नाही आमचं. स- साडेसहा अं, पाच वाजता येतो आम्ही.
हम्म.
चपाती स्टार्ट होते तर साडेसहा वाजल्यापासून आमचं दहा वाजेपर्यंत.
संध्याकाळी?
हो, संध्याकाळी.
फक्त संध्याकाळी असता तुम्ही?
फक्त संध्याकाळी असतं.
पण भाडं तर तुम्हाला कमी नाही ना? ते बाकीच्यांप्रमाणे आहे ना?
अं, नाही नाही, सगळ्यांना खा- भाडं सेम आहे. आम्ही पण त्याप्रमाणेच भाडं भरतो.
सेम आहे. अरे पण मग तुम्ही एवढा वेळ वाया का घालवता? मग तुम्ही सकाळपासून, तुम्ही सकाळी हा, कारण तेवढं नुकसान आहे ना तुमचं.
अ, सुरू करायचंय सकाळपासून. हो हो, आता करायचं.
आणि सकाळी पण तुमचे त्या कस्टमर सांगून ठेवून तुम्ही सकाळी सुद्धा.
अहो, सगळे आमच्या कस्टमर पाठीमागे लागते, काकू अ, चालू करा की दुपारचं, काकू चालू करा की, जेवणाच्या हाल होते ना असं.
हा, बरोबर आहे ना. हा ना, जेवणाचे त्यांचे हाल आहेत ना, हाल आहेत. बरोबर. ओके, thank you ताई. असं ह्याच्यामध्ये गरम राहतं का?
तव्यावरती फार सुंदर आहे. हो, राहतो दोन तीन तास गरम राहतो.
हे काय? हे मोमोज आहेत. हम्म, मोमोज आहेत.
मैम हिंदी बोल पाएंगे?
हाँ, मोमोज है ना आपके यहाँ?
हाँ जी, मेरे पास मोमोज है।
वेज नॉन वेज दोनों?
वेज नॉन वेज पनीर तीनों हैं अपने पास।
पनीर भी?
पनीर भी है।
अच्छा, आप कहाँ से हो?
मैं यूपी कानपुर से हूँ।
और कितने साल हुए स्टॉल को?
स्टॉल को भी हो गए हैं nine month.
Nine month.
Nine month.
अच्छा, और आपका भी अ, अभी उन्होंने बताया कि ग्यारह बजे से स्टार्ट है सुबह ना, ग्यारह से रात को ग्यारह?
हाँ जी। नहीं, मेरी जो शॉप है ये चार बजे से स्टार्ट होती है ग्यारह तक।
शाम को चार बजे?
शाम को चार से ग्यारह।
लेकिन अ, अभी हमें ना आपका किराया डिपॉजिट सब मालूम पड़ा, तो फिर इतने लेट आप लगाते हो ना, तो आपका नुकसान है ना?
नहीं तो सुबह के टाइम पे मोमोज की डिमांड नहीं रहती है, लोग मोमोज नहीं खाते हैं।
नहीं, अच्छा. अच्छा अच्छा.
शाम का ही थोड़ा आदमी स्नैक्स टाइप में खाने का रहता है।
हम्म, हम्म.
ये कि हाँ चल जाता है, शाम को ही अच्छा रन रहता है।
हाँ, मतलब अ, जो अ, ये है रिस्पॉन्स शाम को है.
हाँ, शाम को ही रिस्पॉन्स आता है इसका, अच्छा रहता है मोमोज का शाम के टाइम।
ये इधर ज्यादा स्टूडेंट या कैसे?
हाँ, स्टूडेंट्स हैं और फैमिली वाले भी हैं जो अपने बच्चों को लेके बच्चों को लेके आते हैं, तो बच्चों की पसंद मोमोज रहती है।
फैमिली वाली भी है? अरे वाह, वेरी गुड. आपका नाम बोलो ना.
अजय कुमार.
हाँ,
अजय कुमार.
अजय कुमार, आप कहाँ से हो?
अजय कुमार. यूपी प्रयागराज.
हाँ, कितने साल हो गए आपके स्टॉल पे?
डेढ़ साल.
डेढ़ साल. और आपका टाइमिंग क्या है?
टाइमिंग ग्यारह से ग्यारह.
सुबह ग्यारह से ग्यारह. हाँ, तो वही तो ना, मतलब आपको पूरा दिन. और क्या क्या है?
हाँ, पूरा.
इधर तो अंडा लिखा है ना, एक का अंडा.
हाँ, इधर अंडा भुर्जी है. अंडे में बहुत आइटम है, तीस चालीस आइटम है.
हाँ, लेकिन इधर तो चावल दिख रहे हैं वो.
चावल दिख रहे हैं, बाकी बनाएंगे ना अभी सब.
तो मतलब अंडा बिरिया राइस, अंडा राइस, ओके.
अंडा राइस है, हाँ, राइस पांच आइटम राइस में है.
अच्छा अच्छा, क्या क्या आइटम है वो बताओ ना.
भुर्जी राइस है, बॉयल भुर्जी राइस है, अंडा राइस है, बॉयल मसाला राइस है, राइस विथ हाफ फ्राई है.
हाँ, राइस क्या?
Rice with half fry.
Half rice, Half fry, ये क्या होता है?
Half fry. हाँ, कच्चा अंडा नहीं क्या फ्राई करके आता है?
हाँ, अरे बाप रे. हाँ, और उसमें मसाला वसाला रहता है क्या?
नहीं, मसाला अपना.
हाँ, और ब्रेड का भी कुछ?
हाँ, पाव आता है, पाव भुर्जी के साथ चार पाव आता है, दो अंडे की भुर्जी आती
हाँ, हम्म हम्म, अंडा राइस वगैरह उसकी प्राइस क्या है फिर?
है. राइस की प्राइस नाइन्टी है और भुर्जी की प्राइस सिक्सटी है. चार पाव के साथ दो अंडे की भुर्जी.
हम्म, होटल और बाहर जो रेस्टोरेंट, मतलब रेस्टोरेंट है ना, उससे आपका सबका चा मतलब जो रेट है ना वो कम है ना, इसीलिए अ, चलता है, इसीलिए वो स्टूडेंट को भी परवड़ता है, सबको परवड़ता है.
हाँ, उन्नीस बीस है. हाँ, उनको पेट भरना है ना.
हाँ, और अच्छा होता है ना फिर खाने के लिए. अच्छा, ठीक है, रिस्पॉन्स तो अच्छा है ना?
हाँ, अच्छा है.
हम्म. नाव सांगा.
माझं नाव आकाश आहे.
हा, तुम्ही इथले स्थानिक आहे?
अं, मी सोलापूरचा आहे, पण इथं काम आलंय सध्या.
असं असं. अं, आणि अं, इथे सगळे पराठ्याचे प्रकार दिसत आहेत, लच्छा पराठा वगैरे.
नाही, आपल्यापाशी लच्छा पराठा भेटेल आणि बीट पराठा पण आहे. म्हणजे दोन सेपरेट दोन पराठे टाईपचे.
हम्म
आपण खिमा म्हणजे चिकन, व्हेज, नॉनव्हेज दोन्ही विकतो.
हम्म. व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे?
हा, दोन्ही आहे आपल्याकडे, व्हेज आणि नॉनव्हेज.
हा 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 हा.
पनीर आहे आणि चिकन आहे.
हम्म हम्म हम्म.
मग ऑप्शन मध्ये तुम्हाला काय, चपाती पण अवेलेबल असते आपल्याकडे संध्याकाळी, पण ते तुमच्यावर अवेलेबल.
हा, आणि टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी अकरा ते रात्री अकरा.
रात्री अकरा. आणि मग इथे पार्सल पण नेत असतील ना, कारण तुमचे आयटम तर बऱ्यापैकी पार्सलचे वाटतायत असे.
हा, पार्सल आणि आपल्या पास खायला पण कस्टमर पण असतात.
हा.
खायला पार्सल दोन्ही असतात, कॉलेजचे कस्टमर असतात.
हम्म. मग ते अशा ह्याच्यावर वगैरे टाकलंय का तुमचं? कारण झोमॅटोवरून किंवा जे आहे ना अं, त्याच्यावरून पण ऑर्डर केली जाते ना आजकाल, ऑनलाईन जास्त आहे.
हा, आपले झोमॅटो आहे आपलं झोमॅटो. हो, जाते जाते आपले.
अं, आणि हे इथे काय आहे, अं, ही चपाती काय आहे?
नाही, तो पराठा आहे, लच्छा पराठा. ह्यालाच पराठा म्हणतो, लच्छा पराठा.
पण मग हे तुम्ही असं करून ठेवलंय का काय?
हे रेडीमेड वाला नाही, हो हो, होममेडच आहे, पण ह्याचा ऑर्डर द्यावा लागतं आधी. आपल्या इथं जागा नाही बनवायला, मग त्याला ऑर्डर द्यावा लागतो तो एक दिवसा आधी, मग तो दुसऱ्या दिवशी आणून देतो.
हा, असं असं असं.
सेकंड डे.
म्हणजे ते करणारे वेगळे आहेत, त्यां- त्यांच्याकडून तुम्ही ऑर्डर देऊन मग त्याच्यावर ते पराठ्याचं बाकीचं सगळं टाकून.
हा, राईट. हा,
रिस्पॉन्स कसं आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे आपला इथं. कस्टमर चांगला असतं आपलं, क्राऊड सगळं चांगलं असतं.
हम्म.
सगळ्यांपेक्षा जास्त कस्टमर शक्यतो आमचाच येतो.
सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत कस्टमर असतात?
हा, रात सकाळी अकरा ते, हा, संध्याकाळ दुपारी थोडं डाऊन असतं, कारण पोरं झोपलेले असतात, पण कंटिन्यू ऑर्डर चालूच असते.
हा हा हा. आणि ते जेवणाचं टायमिंग नाहीये.
हा, पण कंटिन्यू ऑर्डर चालू असतात, म्हणजे एक दोन एक दोन कस्टमरचे आम्हाला दोन टाइम तर फुल कस्टमर असतात, थांबायला जागा नसते इथं बसायला.
बरोबर आहे, जेवणाचं टायमिंग. हम्म.
कस्टमरला रात्रीच्या टाइम
नाही, ते तर आम्ही बघतोच आहे, गर्दी खूपच असते.
रात्रीच्या टायमाला कस्टमर आले ना, बोलतो दुसऱ्या कस्टमरला बसायला जागा नसते.
हम्म. पण सगळे येतात, म्हणजे स्टुडंट, नुसते स्टुडंट नाही, फॅमिली पण येतात.
नाही, फॅमिली कस्टमर दोन दोन्ही कस्टमर असतात, फॅमिली आणि स्टुडंट दोन्ही कस्टमर जास्त असतात.
वा वा वा, खूपच छान, thank you. आता इथे स्टॉल आहे तो फुलांचा आहे, तर त्यांच्याशी बोलूया आपण. अं, हम्म, वेणी पण अं, गजरा आहे ना हा?
काय करा.
अं, दादा नाव सांगा ना तुमचं.
याकूब.
हा, आणि अं, तुम्ही अं, किती वर्ष झाली तुम्ही इथे स्टॉल लावताय?
या इथं दहा वर्ष झाले.
किती?
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष.
हं.
पण
इथं बसून मी दहा वर्ष झाले. दहा वर्ष झालं मी इथं बसून.
हा आणि अं,
लई गरिबी परिस्थिती काढला मी.
हा किती वर्ष अं, किती अं, किती वाजता येता तुम्ही?
मग हे आता हे फुलाचं थोडं थोडं माल आणून दुकानावर मी इथं फुटपाथावर बसतो विकायला.
हा
लोक नको म्हणतात मला बसायला.
हा, नको म्हणजे का नको म्हणतात?
हा, नको म्हणतात बसायला.
अच्छा, म्हणजे वय झालंय आणि अं, मुलं, हा अच्छा अच्छा.
तुझ्या नको म्हणताय, मी अपंग माणूस आहे, काय करून खाऊ?
हा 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 हा. पण काम केलेल्या माणसाला शांत बसता येत नाही.
शांत बसत नाही. तेवढं दोन चारशे रुपये भेटलं आपल्याला, घर चालतंय आपलं, भाजी तरकारी दुधाला वगैरे हे चालतंय म्हणून बसायचं.
हा हा हा. पण तुम्ही अपंग आहे म्हणालात, ते काय काय झालंय, म्हणजे ऍक्सिडेंट झाला होता का?
हा, ऍक्सिडेंट झाला मला, कट्ट्याच्या गाडीवर धक्का मारला, तरी माझ्या रॉड घालून ऑपरेशन केले.
हा हा.
दोन वर्ष झालं, दोन वर्ष झाला.
हे किती वर्ष झालं? दोन वर्ष. बर बरं. असं त्याच्यामुळे मुलं म्हणजे आणि ना वयानुसार वगैरे.
हा, अपंग झालं म्हणून इथं बसून करून खातो.
हा. पण हे अं, तुम्ही म्हणालात की हे सगळं तुमचं घरी बनवतात ना?
हा, हे मी हे सगळं ना सगळं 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 घरी करतो मी.
हार, गजरा, वेणी.
हा, बाजारात फुलं आणून घरामध्ये बसून करतो सगळं.
हा. अच्छा, म्हणजे तुमचा हा कुटुंबाचा व्यवसाय आहे.
आमची मेस आणती, आमची मंडोळी आणते फुलं.
हा हा, तुमचे अ, क- कुटुंबाचा व्यवसाय आहे म्हणजे.
हा हा,
हा. आणि अ, चौकात आहे म्हटल्यानंतर.
चौकात आहे, मेन चौकात बसतो ना
हा, कारण आकुर्डीचा हा ब्रिज आहे, त्याच्या ब्रिजच्या क्रॉस केल्यानंतर रावेतकडे जाताना तो जो पहिला धर्मराज अ, चौक आहे, त्या चौकात त्यांचा स्टॉल आहे.
बाजूला. काका, हार कितीचा आहे मागचा हा? पण हा जो कितीला आहे?
त्या चौकात अ, चौकात आहे ना इथे फुटपाथला, मग त्याचा त्रास होत नाही तुम्हाला?
चौक, हा हा चौकात नाही त्रास होत नाही, कड्याला बसतो साहेब.
हा, नाही, कारण अ, सर्रास अ, म- महानगरपालिका वगैरे नाही का की बाबा फुटपाथ, हा तसं त्रास नाही का?
हा, त्यांचं तकलीफ, हा त्यांचं, हा हा त्यांनी आलं तरी बंद करतात आणि गेल्यानंतर परत चालू करून बसता वाचायला.
हा, पण दुसरी जागा पर्यायी नाहीये का?
नाही आहे जागा इकडे, जागा नाही म्हणून एवढं परेशानी आहे.
हा हा. आणि तुमचं आता म्हणजे का लोकांना माहीत झालंय ना इथे.
माहीत झालं. हा, एवढं
पण जास्त वेळ नसता, तुम्ही साडेसहा ते किती असता?
एवढं दोन तीन घंटे बसतो संध्याकाळी पाच वाजता.
हा, दोन तास, दोन तास.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.